नमस्कार नमस्कार काय नाव तुमचं शुभम रांगराव पाट आणि राहणार राहणार अच्छा आता वय किती आहे सत्तावीस अच्छा तुम्ही आमच्या जी डी गुरु साहेबांच्या कडून कोणता प्रोडक्ट घेतला होता अँटॉक्स टी मग चहा घेतला होता अच्छा काय उद्देशाने घेतला होता कशासाठी घेतला होता माझं वजन भरपूर होत हा आणि सगळे चिडवायचे यार काय तुझं पोट केवढं दिसतंय बरं आणि तुझं वय म्हणजे सव्वीस सत्तावीस जरी असले तर तू 35 च्या पोट तर दिसतो वजन जास्त होत तुझं पण ते वजन कमी करायला आधी काय तुम्ही केले होते का प्रयोग प्रयोग म्हणजे काय फिरणं वगैरे ठेवलं पण काय म्हणाव तसा अच्छा म्हणजे औषध वगैरे कुठलं वापरलं नव्हतं अजून नाही अच्छा मँटॉक्स टी तुम्ही चालू केला आणि घरचा चहा बंद केला घरचा चहा पूर्ण बंद केला ओके दुधाचा चहा वगैरे आता पीतच नाही साधारण किती दिवस झाले सहा महिने तुम्ही कंटिन्यू टी वापरता कंटिन्यू बरं असा खास मोठा कुठला व्यायाम किंवा असं फार मोठं डायट असं काही नाही काही नाही काही प्रकार नाही डायट म्हणजे लोक डायटच्या नावाखाली म्हणजे उपाशी त्यातला काही प्रकार नाही किरकोळ किरकोळ फक्त कि, मला सरांनी चेंजेस सांगितले सहज घडू शकतील असे चेंजेस किरकोळ चेंजेस आहे त्याच्यासोबत okay. टी घेतला म्हणजे फक्त एक चहा बदलला तुम्ही तर काय फरक पडला तर किलो वजन होतं अठ्याहत्तर पॉईंट म्हणजे एकोणऐंशी किलो वजन होतं आता पासष्ट पॉईंट चार आहे व्हेरी गुड आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं सगळा फीडबॅक आहे पोट वगैरे जास्त होतं पोर्ट जास्त होतं पूर्णपणे आता तुम्ही मला बघू oh. शकताय हा शर्ट मला बसत नव्हता आणि हा शर्ट माझा एक दीड वर्षापूर्वीचा शर्ट आहे तुम्ही आता घालतो तर मोबाईल वरचा पण तुमचा फोटो दाखवा बघ तुम्ही जो स्वतः तयार केलेला आहे तुम्ही म्हणजे पहिलाही फोटो ठेवलेला आहे आणि आता झाल्यानंतर आफ्टर बिफोर दोन्ही आहे ज्या दिवशी मी चहाला दाखवा कॅमेऱ्यामध्ये ज्या दिवशी मी चहा सुरुवात केली त्या दिवसाचा फोटो आहे हा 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 वेरी गुड आणि हा एक चार, चार म्हणजे तुम्ही साधारण एक चार महिन्यानंतरचा आहे समजा वेरी गुड आपल्या ग्रुपला हे फोटो पाठवून द्या आणि आता घरच्या सगळ्यांना हा टी वापरा माझ्या आईला कारण ओबीसीटी वाढल्यामुळे अनेक आजार होत असतात आणि ते आपल्याला जाणवत नाहीत रक्तामध्ये सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढत असतं त्याच्यामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढत बसलं तरी धाप पुर लागायची पूर्ण धाप कमी धाप लागायचं कारण कोलेस्ट्रॉल आहे मग कोलेस्ट्रॉल ही कमी झालेलं आहे आता चरबी ही वरची एक्स्टर्नल चरबी पण कमी झालेली आहे काही नाही तुला अँटॉक्स टीम तुम्हाला इंटरनल ही बदल जाणवले वजनही कमी झालं घरी सगळ्यांनी कंटिन्यू करा माझ्या आईला पण मी चालू केल्यापासून माझ्या आईच्या सुद्धा फरक जाणवतो मी आता मी आधी स्वतःवर माझ्या प्रयोग केला कारण म्हटलं आईचं वय आणि आईला मॅच होईल नाही बरोबर पण मी आधी माझ्या प्रयोग केला मला काही प्रॉब्लेम झाला म्हणून मी आईला पण चालू केलं दोन महिने व्हेरी गुड आता तुम्ही आज इथं संस्थेची माहिती घेण्यासाठी आला होता माहिती ही मिळाली आणि आता तुम्ही पी आर ओहून कामही करण्यास सुरुवात करत आहात ओके आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा तुमच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोक व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त व्हावेत धन्यवाद थँक्यू